लग्नाचे आमिष दाखवून सांगली जिल्ह्यातील युवतीवर कराडच्या युवकाकडून अत्याचार. अत्याचार करणाऱ्या युवकाविरोधात गुन्हा दाखल. इंस्टाग्रामवर ओळख झाल्यानंतर विवाहाचे आमिष दाखवून सांगली जिल्ह्यातील युवतीवर अत्याचार केल्याप्रकरणी कराडातील युवकावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी पसार झाला असून पोलीस पथक त्याच्या मागावर आहेत. पीडित युवतीने याबाबतची फिर्याद कराड शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. मानस भास्कर देसाई, राहणार नम्रता रेसिडेन्सी, कराड असे गुन्हा दाखल झालेल्या युवकाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सांगली जिल्ह्यातील एका युवतीची कराड शहरातील मानस देसाई या युवकाशी मार्च दोन हजार एकवीसमध्ये इंस्टाग्रामवर ओळख झाली. त्यांच्या ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले, पण नंतर प्रेमात झाले. फेब्रुवारी दोन हजार बावीसपासून मानस देसाई हा संबंधित युवतीला भेटत होता. त्याने तिला विवाह करणार असल्याचे आमिष दाखवले होते. विवाह करणार असल्याची खात्री देत त्याने संबंधित युवतीला वेळोवेळी कराडात बोलवून ठिकठिकाणी वारंवार तिच्यावर अत्याचार केला. या कालावधीत युवतीने त्याच्याकडे लग्नाबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. चार मे दोन हजार चोवीसपर्यंत मानस देसाई हा त्या युवतीला लग्नाबाबत टाळाटाळ करीत होता. अखेर त्या युवतीने लग्नाचा तगादा लावल्यानंतर मानस देसाई याने आपण दोघे याआधी करिअरचा विचार करू, नंतर विवाहाचे बघू असे म्हणून टाळण्याचा प्रयत्न केला. मात्र तरीही युवतीने लग्नाचा तगादा लावल्यामुळे मानस देसाई याने तिला शिवीगाळ, दमदाटी करीत ठार मारण्याची धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. अखेर पीडित युवतीने याबाबत कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्यानंतर मानस देसाई याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांनी दिली आहे.